पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीवरून तरुणाचा निर्गुण खून सांगलीतील बस स्थानकाजवळील मोबाईल दुकानातील घटना हल्लेखोरांना तातडीने केले जेरबंद सांगली शहरातील बस स्थानक जवळ असलेल्या भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा शंभर रुपयांचे स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना देण्याच्या वादातून चौघात तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करत निर्गुण खून केला सदर खुनाची घटना ही आज सकाळी वाजण्याच्या सुमारास घडली विपुल अमृतपुरी गोस्वामी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर अधीक्षक रितू खोकर उपविभागीय अधिकारी विमला एम पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून अवघ्या काही तासात हल्लेखोरांना ताब्यात घेतले रहदारीच्या ठिकाणी खुनाची घटना घडल्याने खळबळ उडाली होती दरम्यान घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती या घटनेनंतर शहर पोलिसांच्या पी एस महादेव पोवार यांच्या टीमने तिघा हल्लेखोरांना ताब्यात घेतले आहे सांगली शहरच्या एस टी छानच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकार प्रकरण झालेले आहे त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे त्यांचे मोबाईलचं दुकान आहे चार आरोपी आले होते एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांच्या मायत झालेलं आहे आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार